मुंबईसह उपनगरात पावसाची बॅटिंग, सखल भागात पाणी साचायला सुरुवात. मुंबईत आज सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली असून हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. सध्या पश्चिम द्रुतगती मार्गावर पाऊस आणि जोरदार वारा अनुभवायला मिळतो आहे. शुक्रवार असल्याने चाकरमनी पावसातून वाट काढत कामावर निघालेले आहेत. अनेकांनी छत्री आणि रेनकोटचा आधार घेत प्रवास सुरू केला आहे. वांद्रे स्थानकावर सध्या सर्व लोकल गाड्या वेळापत्रकानुसार सुरळीत चालू असल्या तरी पावसाचा जोर वाढल्यास रेल्वे वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. मुंबई आणि उपनगराप्रमाणे ठाण्यातही मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील तीन तास मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सततच्या पावसामुळे सखल भागामध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. विशेषतः पश्चिम उपनगरात जोरदार पावसामुळे सखल भागांमध्ये पाणी भरू लागलेलं आहे. मुंबईत सकाळपासूनच जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. हवामान विभागाच्या ऑरेंज अलर्टनुसार ठिकठिकाणी मुसळधार पावसाची नोंद होते. विलेपार्ले परिसरात पावसामुळे वाहतूक खोळंबलेली आहे. विलेपार्ले ब्रिजखाली पाणी साचलेलं असून पुलावरून वाहणारं पाणी थेट सर्व्हिस रोडवर जमा झालेलं आहे, ज्यामुळे वाहनचालक आणि नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. महानगरपालिकेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेले असून पाणी उपसण्यासाठी पंपिंग मशीनचा वापर सुरू आहे. प्रशासनाकडून पाणी काढण्याचे तातडीने प्रयत्न सुरू असले तरी सध्या वाहतूक काही प्रमाणात विस्कळीत झालेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.